बाकी काही नाही. इथून लोक खेडेगावात पनवेलला गेल्यानंतर खेडेगावात जाणार आहेत, ती कशी जाणार?
पाच पाच तास थांब- थांबायचे पाच पाच तास जातात. ओ माऊली, सरळ सरळ ना एस टी प्रशासनाचं कोणतंही नियोजन नाही, पंढरपूरमध्ये नाही आणि इथंही नाही.
ते रिक्षावाले मनमानी कारभार करतात. हजार रुपये पाचशे रुपये किती पण मागतील. रात्री पोराबाळांना घेऊन खेडेगावात कुठल्या प्रकारे जाणार?
डिझेल गाड्या असताना तुम्ही सीएनजी गाड्या पाठवता, हा मूळ मुद्दा. डिझेल गाड्या सोडा आणि सीएनजी गाड्या सोडल्या तर हायवेला वगैरे जिथं प्रायव्हेट पंप आहेत तिथं सीएनजी भरू द्या. यावर्षी झालं, इथून पुढचं तरी पुढच्या वर्षी तरी असं करू नका.
फक्त लोकांना वेठीस कसं धरायचं, वेठीस कसं धरता येईल हे बघायचं काम चालू आहे, बाकी काही नाहीये.
कारण आम्ही मी आता पंधरा वर्ष वारी जातो, असा कधी असा एवढा ढिसाळ कारभार कधीच नव्हता. फर्स्ट टाइम.
त्या सीएनजी गाड्यांना ते स्वारगेट पंढरपूर चालवा आणि पूर्वकल्पना द्यायला पाहिजे ना सर्वांना.
आणि आणि लॉंग रूटला फक्त डिझेल गाड्या.
कुठून आलाय तुम्ही?
नागाव,
कुठं आलं ते?
पंढरपूर.
जायचं कुठं?
नाही, पनवेल.
पनवेल. सासवड. सासवड मध्ये किती वाजता आलाय?
चारला.
दुपारी चार वाजता.
हा, पावणे पाचला मी तर टच झाले.
बर, आता काय परिस्थिती काय आहे आता?
परिस्थिती आहे, हालत चालू बेकार आमची. हा, नाही चहा नाही पाणी. बाथरूमला गेलं तर अं, पाच रुपये, चार वेळा गेलं तर चार वीस रुपये झाले.
हा, कुठे घेतले पैसे तुमच्याकडून?
तिथं बाथरूम शौचालयामध्ये.
पैसे घेतात ते?
हा, पैसे घेतात.
तुम्ही दिले का पैसे?
हा, मग प्रत्येक जो जाईल त्याला.
महिलांकडून पण पैसे घेतले?
मग महिलांकडून सर्वांकडून सर्व पैसे घेतले.
सकाळी चंद्रभागेमध्ये आंघोळ्या केल्या, विठ्ठल रखुमाईचे तुळशीचे हार घातले, आता यांचे चपलींचे हार घालायचे आहेत. बाकी
कुठून आलाय ताई तुम्ही?
पनवेलवरून आलेले आहे.
आता तिकडं पंढरपूरवरून पनवेलला चाललाय.
पंढरपूरवरून आम्ही सासवडमध्ये पाच पावणे पाच वाजता आलो.
किती वाजता आलाय सासवडमध्ये?
एकाच बसमध्ये.
बर बर. काय काय प्रॉब्लेम आहे सीएनजीचा? गाड्या का थांबल्यात?
अं, वरची गाडी संपलेली, ती चेंज करायला एक दहा मिनिटं लागतात गॅसची गाडी, आणि त्यामुळं प्रेशर चढायला एक पाच मिनिटं लागतात, दहा ते पंधरा मिनिटं लागले, त्यामुळे वेळ झाला असं.
कुठली गाडी? बर. हा हा. कॅपॅसिटी किती आहे पंपाची?
त्याला
किती गाड्यांचं?
एका एका गाडीत दीडशे किलो बसतो.
किती वेळात गाडी भरून होती एक?
एक गाडी वीस पंचवीस मिनिटं लागतात.
वीस पंचवीस मिनिटं.
हो.
किती गाड्या आहेत माहिती आहे का डेपोत आत्ता?
अहो साहेब, मस्त मंजूर आहे, गाड्या आहेत जास्त आहेत, पण आता एका गाडीला वीस पंचवीस मिनिटं धरून चालायचं, प्रेशर वाढायला लागायला हे करायला.
हा.
आणि ह्या नोझलचा विषय काय आहे, नोझल बसत नाही नीट, त्याला ना लय हे करून ला- करायला लागतं. तुम्ही बी एकदा बघा नाही का तिथं थांबून.
कोणा थ्रू आहे? एस टी महामंडळा थ्रू आहे की तुम्ही का टोरंट टू कोणत्या कोणा
मी टोरंट थ्रू आहे, फिलर मॅन आहे मी.
टोरंट थ्रू आहे? एवढ्या गाड्यांची गर्दी झाली, कंपनीचं कोणी आलं नाही का तुमचं? कोण आहे इथं? तुम्ही सोडून वरती कोण आहे? वरचं कोण आहे तुमच्या अधिकारी?
आम्ही फिलर मॅन आहे.
वरती कोण आहे तुमच्या?
वरती आता
पंपाचं कोण बघतंय सगळे? ऍडमिनिस्ट्रेशन कोण बघतं? मॅनेजर कोण आहे तुमचं?
साहेब साहेब आहेत वरती आहेत.
कुठं आहे वरती? वरती कुठे आहेत?
वरती असतील ऑफिसमध्ये, ऑफिसमध्ये असतील.
हा, काय नाव आहे त्यांचं?
नाव नाही सांगता यायचं, आम्ही दुसऱ्या पंपावली.
इथलं कोण आहे इथलं?
इथं आम्ही फिलरमॅन आहे फक्त, आम्ही जोडायला आहे.
मॅनेजरचं नाव माहित नाही का?
वरचं कोण आहे ते सांग ना बाबा.
मॅनेजरचं नाव माहिती नाही का?
नाही आम्हाला नाही माहिती.
किती दिवस झाले काम करतो इथं?
हा, अहो मी इथल्या पंपावला नाहीये, मी बाहेरच्या पंपावला आहे.
किती दिवस झाले काम?
आता ते क- कमी पडलेला म्हणून ते सोडून गेला एक जण.
इथल्या पंपावाला कोण आहे?
आता मी बाहेरच्या येऊन इथं जोडायला आहे फक्त गाड्या आजचे दिवस. हा, असा विषय.